तिथून मी ह्या तिन्ही बहिणींचं बहिणीचं नातं म्हणून ठेवून, पण आज सध्याला आमच्या बहिणीचा पक्षात ते सचिव आहेत, राष्ट्रीय सचिव आहेत भारतीय जनता पार्टीच्या, त्यामुळे दिल्या घरी सुखी. ज्यावेळेस लयच त्रास व्हायला तर भाऊ म्हणून मी तिला माहेरची साडी घेऊन आणायला जाण्याचा प्रयत्न करेन. आता सध्याला ती तिथं आहे आणि माझ्या माहितीवर ती सक्षम आहे, एवढे काय हे होऊन द्यायचं काय नाही. आता सध्याला त्या घरात आहे, मग एखाद्या दुसऱ्याच्या पक्षात आपण डोकवणं हे प्रोटोकॉलच्या दृष्टीनं गलत आहे. तर भाजपबद्दल आपण चर्चा करणं योग्य नाही.
पंकजाताई ह्या भाजपमध्ये एकट्या पडलेल्या आहेत. काही कधीही त्यांच्यावर अन्याय झाला की तुम्ही समोर येता, बोलता. ताईंना काय सल्ला असेल तुमचा या परिस्थितीत?
ताईला सल्ला देणे ती बी सक्षम आहे, प्रौढ आहे माझ्यापेक्षा, ती माझी बहीण आहे. मुंडे साहेबांनी 31 मे 2013ला मला वाटतं मुंडे साहेबाची शेवटची सभा माझ्या ह्याच्या झाली चौंडीला, तेवढेच फर्स्ट सभा होती, तिथं मला त्यांनी मुलगा मानला. तिथून मी ह्या तिन्ही बहिणींचं बहिणीचं नातं म्हणून ठेवून, पण आज सध्याला आमच्या बहिणीचा पक्षात ते सचिव आहेत, राष्ट्रीय सचिव आहेत भारतीय जनता पार्टीच्या, त्यामुळे दिल्या घरी सुखी. आताच त्यांच्याबद्दल आपण हे करायचं नाही. ज्यावेळेस लयच त्रास व्हायला तर भाऊ म्हणून मी तिला माहेरची साडी घेऊन आणायला जाण्याचा प्रयत्न करेन. आता सध्याला ती तिथं आहे आणि माझ्या माहितीवर ती सक्षम आहे, एवढे काय हे होऊन द्यायचं काय नाही. एखादा पराजय, इंदिरा गांधीचा पराभव झाला होता, विलासराव देशमुखांचा पराभव झाला होता, एका वेळेस ती बी चान्स मिळाला तर मुख्यमंत्री बनू शकते परत, नाही असं नाही. त्यामुळे ती आता सध्याला त्या घरात आहे. मग एखाद्या दुसऱ्याच्या पक्षात आपण डोकवणं हे प्रोटोकॉलच्या दृष्टीनं गलत आहे. तर भाजपबद्दल आपण चर्चा करणं योग्य नाही. आता त्या पक्षात आहे, ज्या दिवशी पक्ष सोडला तेव्हा तर मी बघितलं नाही विचार. आता सध्याला माझी बहीण आहे, आता कालही मी मुंडे साहेबांच्या ह्याला परळीला जाऊन आलो आम्ही तिथे विशेष म्हणजे, त्याबद्दल ही नाही. पण आज सध्याला ती भारतीय जनता पार्टीची नॅशनल लीडर आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण हे करणं बरोबर नाही.
2024ला महाराष्ट्राला ओबीसी मुख्यमंत्री भेटेल असं तुम्हाला वाटतं का?
हो, 100 भेटू शकतो. राष्ट्रीय समाज पक्षाचे 25 आमदार आले तर महाराष्ट्राचा ओबीसी मुख्यमंत्री राष्ट्रीय समाज पक्ष देऊ शकतो, मला विश्वास आहे.
दुसरा एक प्रश्न आहे असा आहे की अनेक कट्ट्यावर चर्चा होतात जेव्हा महादेव जानकर लोकसभा लढवायसाठी तयारी दाखवतात तेव्हा की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तुमची मोठी ताकद आहे, मात्र तुम्ही माढाचा विचार का करत नाही, परभणीवर अडून बसले? परभणीत काय वेगळी ताकद आहे तुम्हाला असं वाटतं?
माझ्या पक्षाचा आमदार आहे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि माढ्यात माझं गाव आहे, विशेष म्हणजे दोन्ही ठिकाणी माझी चांगली हे चालली आणि बारामती माझा हौसला आहे. म्हणजे विशेष म्हणजे परभणी माढा मला खासदार व्हायचं जास्त आवडेल ती माझं बारामती यातनं करू. त्यामुळे मी आता सध्याला प्रयत्न चाललेला आहे माझा, परभणी आहे, माढा बी आहे आणि बारामती तर माझं म्हणजे सोल आहे, या दृष्टीनं मी त्याच्याकडे प्रयत्न करतो आहे. विशेष म्हणजे पण परभणीत माझा सिटिंग MLA आला आहे, माझे नगराध्यक्ष आहेत, माझे ZP member आहेत, कॉर्पोरेटर आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत. दगड टाकला तर तिथं माझा माणूस निवडून येतो परभणीत, एवढी मला आत्मविश्वास आहे.